नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृत आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग असणार आहे आपला नागपंचमी सणावर. तर आज आम्ही नागपंचमीला नागोबा नरसोबाची पूजा करतो, वारुळाची पूजा करतो आणि विशेष आमच्याकडे झोका असतो, झोका बांधला जातो आणि झोक्यावरती म्हणजे आजच्या दिवशी बायका, लहान मुले, मुलं सगळीजण मनसोक्त खेळतात. पण आम्ही राहतो शहरामध्ये, त्यामुळे आमच्या इकडे झोका पण नाही आणि वारूळ पण नाही, त्यामुळे आम्ही घरगुतीच पूजा केलेली आहे आणि घरगुतीच नागपंचमी कशी साजरी केली याच्यावरती संपूर्ण ब्लॉग असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्याकडे नागपंचमीला काय विशेष असतं आणि तुमच्याकडे कशी विशेष पूजा केली जाते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
सण म्हणला की कामाला जरा उशीरच होतो, तर मी आज लवकर उठले होते, पण रेयांश लवकर उठला असल्यामुळे माझा थोडासा वेळ वाया गेला. त्याला नंतर झोपवायला मला वेळ लागला आणि नंतर मग माझ्या कामाची सुरुवात झाली. तर मी काम उरकून घेतलं आणि मग पूजेची तयारी केली.
काय देव हे बघ, इथे देव बाप्पा आहे.
ए देवबाप्पा बाळा, याची पूजा करायची. हां, नागोबा नरसोबा बघ ना, हे देवबाप्पाला आज प्रसाद द्यायचा आहे. हा, हा देवबाप्पाला प्रसाद द्यायचा आज याचा.
हे बघ, नागनरसोबाचं.
नागोबा नरसोबा याची आज पूजा करायची. आता लावायचं कुठं बघायचं? मंदिर
ए थांब थांब रे रेयांश, हे करायचं नाही, थांब. कुठं माहिती?
बांधे ते पडलं राहू दे रेयांश. आमच्या इकडे नागपंचमीला जो धागा असतो तो कट करून घ्यायचा आणि तो हळदीमध्ये बुडवायचा, म्हणजे पूर्ण हळदीमध्ये त्याचा कलर करायचा आणि ते देवाला एक नागोबा नरसोबा पूजा करतात त्याला एक आणि आपल्या सर्वांना लेडीज लोकांना गळ्यामध्ये आणि जेंट्स लोकांना हातामध्ये बांधला जातो.
मुलांच्या नातवाचा, दोन्ही मुलांचं दोन, एक सुनाचा एक, माझा एक, एक आमच्या मंदिरातला आणि एक नागनरसोबा धागे काढले.
या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक वर्षी हा धागा बांधलेला जातो. मी लहानपणापासून बघते. तर आता मम्मी ते धागा घेऊन साईजनी त्याला कलर द्यायचं काम करतात, म्हणजे हळदीमध्ये बुडवून ते हातामध्ये बांधण्यासाठी तयार करत आहेत.
असे पिवळं बनवायचं. चमचा नाही जाईल.
ते बनवायचे आणि देवासमोर पूजा करायची, थोडा वेळ तिथेच ठेवायचे आणि नंतर मग ते हातामध्ये आणि गळ्यामध्ये बांधण्यासाठी घ्यायचे.
असं पिवळं बनवायचं, असं पिवळं बनवायचं. धागे देवाच्या पुढे 5 मिनटं ठेवायचे. नंतर मग सगळ्यांच्या मुलांच्या हातातनी बांधायचं आणि लेडीजच्या गळ्यामध्ये बांधायचं. देवाला हार घातल्यासारखं घालायचं.
हरिवासला देव घालायचं.
हां.
इथे बघ, हे बघ, असे दोरे बनवायचे हां, आणि देवबाप्पाला एक देवबाप्पाला घरी दाखवायचं, देवबाप्पाला एक लावायचं तिथं, आणि मग तुझ्या हँडमध्ये, पप्पांच्या, काकांच्या हँडमध्ये आणि आईच्या गळ्यात आणि माझ्या गळ्यात. गुंता नाही होणार ना?
बरोबर. थांब थांब रे, अशी तर दोन आले बेटा.
थांब बाळा, इथे बस.
थांब, इथं दोन आले.
हा.
जरा शांत बस बघ बाळा.
कोण आले?
कोण नाही आलेलं बाळा इथं. मी
दोन दोरे आले, दोन.
दोन आले.
छोटा एक आहे त्याच्यातच आहे छोटा एक.
ठीक आहे, हा छोटाच आहे.
नाही, त्याला चिकटलेला होता अजून एक.
साईडला घेऊ का?
साईडला काढणं.
ते.
त्यांसाठी एक छोटा मुलगा.
एक देवाला, एक रेयांशला, मला 3, 4, 5, 6,
तिघांचे तीन, त्या तिघांचे तीन, आपल्या त्या चौघांचे, आपल्या त्या पाच जणांचे पाच, देवाचा एक सहा, नागनरसोबाचा एक सात.
7.
छाट छाट.
सात धागा आहेत.
दादा ये.
पोरांच्या हातातनी दुमतं करून बांधायचं गाड्या असे ठेवायचे.
ते धागे आहे ते देवाच्या समोर पूजा केली आहे 5 मिनिटासाठी आणि नंतर मग सगळ्यांच्या हातामध्ये गळ्यामध्ये बांधायचं, जेळ्यामध्ये आणि जेंट्सच्या हातामध्ये बांधायचं, उजव्या हातामध्ये.
गळ्यामध्ये बांधायचे, हातामध्ये, उजव्या हातामध्ये घालायचं.
दोघं तरी पसंत दोघं.
काय रे?
ते हे दोघं.
तो प्रसाद आहे, द्यायचा आता देवाला. थांब, देवाला दाखवायचा, नंतर मग आपण घ्यायचा.
बांधायचा आमच्या हँडमध्ये.
हातामध्ये दोरा बांधायचा. आज देवबाप्पाचा दोरा असतो.
पुरणपोळी तर असतेच, पण लाह्या ह्या आज खूप म्हणजे त्यांना खूप मान असतो, तर त्या आवर्जून देवाला प्रसाद म्हणून आणल्या जातात.
हा, काढायचा नाही. दाखव दाखव दाखव.
आणि बघा हरियांच्या हातामध्ये धागा बांधलेला आहे.
छान छान आहे. जा नमस्कार करू देवाला आता.
पसंत आहे का?
मंदिराला पण बांधायचा एक धागा त्यातला, आणि नागोबा नरसोबाची पूजा केलेली आहे ना, ह्याला पण बांधायचा आहे, आणि हातामध्ये आणि गळ्यामध्ये.
आज नागपंचमी आहे. सर्वांना नागपंचमीच्या शुभेच्छा.
खाली बसतो, खाली बसून खाय, नाहीतर बस.
I do ठेवून
हा, आणायचं आणायचं.
हां, पी मग. लाया पडल्यात त्या, लाया पडल्यात त्याच्यात.
तर देवाची देवपूजा करून झाली, नागोबा नरसोबाची पण पूजा झाली, लाह्याचा प्रसाद दाखवला आणि तुळशीची पूजा पण करून घेतली. आमच्या घराच्या जवळ कुठेच वारूळ नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही काय बाहेर पूजेला गेलो नाही किंवा कुठल्या मंदिरात पण नाही गेलो. घरच्या घरीच पूजा केली आणि मग आपलं बाकीचं रोजचं जेवणाची तयारी केली.
लागेल लागेल बा, रेयांश लागेल हाताला.
कालचे भावाचे उपवास होते, म्हणजे नागोबाचे उपवास होते, ते पण दोघींना सोडवायचे होते. तर अशा प्रकारे आम्ही पूजा केली.
डम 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 डम. अरे.
काय करतो? त्याच्यात नाही टाकायचं, नाही टाकायचं असं.
माझी बाकीची सगळी कामं झालेली होती, फक्त पोळ्या बनवायच्या होत्या. पुरण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे आणि आता फक्त आमच्या दोघींसाठी आणि रेयांसाठी पोळी बनवायची आहे, कारण बाकीचे सगळे ऑफिसला गेलेले आहेत, तर ते संध्याकाळी जेवायला येतील. त्यामुळं आम्ही आमच्या दोघींसाठी देवासाठी नैवेद्य आणि रेयांसाठी असा थोड्याच पोळ्या बनवायच्या होत्या, त्या बनवून घेतल्या आणि मग बाकीचं जेवणाची तयारी सुरू केली.
देवपूजा झालेली आहे आता आणि आता फक्त जेवणाची तयारी राहिली. जेवणाची तयारी पण बऱ्यापैकी केलेली आहे. पुरण बनवलेलं आहे आणि बाकीचं भात, आमटी, पापड तळलेले आहेत आणि बाकीची सगळी तयारी झाली आहे. देवपूजा पण केली, नागोबा नरसोबाची पण पूजा केलेली आहे. आता फक्त पोळ्या लाटायच्या आहेत आणि उपवास सोडायचा आहे. हो, उपवास सोडायचा आहे आम्हाला आणि बराच वेळ पण झालेला आहे उपवास सोडायसाठी. तर मी आता पोळ्या लाटून घेते, बाकी सगळं झालेलं आहे. तर हे बघा, पुरण हे करून ठेवलेलं आहे, पुरणाचे उंडे पण करून ठेवलेले आहेत पोळ्या लाटायसाठी. आणि आता पोळ्या लाटून घेतो आणि मग आम्ही उपवास सोडून घेतो. तर त्याच्यानंतर.
पण बनवून झालं आहे आणि आता मी दाखवते तुम्हाला. ही आहे पोळ्याची आमटी. याच्यामध्ये डब्यामध्ये पापड हे भरून ठेवलेले आहेत. हे नैवेद्याचं ताट बनवते अजून. आणि
सगळं घे.
नैवेद्य दाखवायचं देवबाप्पाला?
देव बाप्पाला.
देवबाप्पाला नैवेद्य दाखवायचा.
हा.
देवबाप्पाला नैवेद्य दाखवायचा.
मी दाखवतो देव बाप्पाला.
ओके.
चपाती आहे, चपाती.
पाणी आणायचं रे. इथेच ठेव, साईडला ठेव, मी पाणी घेऊन येते.
पाणी आणतो मी पण.
हां.
पाणी आणतो.
तू पण येतो?
हां. सांडेला.
हां, सांडेल.
सगळं घेऊ नको, सगळं सगळं नको घेऊ.
बर.
जे पाणी सगळं.
लवकर लवकर आता देवबाप्पाला दाखवा नैवेद्य. हां, इथे ठेवायचं. आणि देवबाप्पाला कसं दाखवणार?
हं?
कसं ठेवणार देवबाप्पाला?
कसं ठेवणार?
आपण हळूच, हां, हळूच, व्यवस्थित. ओके, हे घेऊ अजून मागे?
हं?
मागे घेऊ.
घे मागे.
हां, पाणी.
हा बघ बीबी.
हां, सांडेल. हां, दाखवा देवबाप्पाला. देवबाप्पाला पण दाखव ना.
दाखवलं, हे बघ.
हां, नमस्कार करा, चला. नमस्कार.
नमस्कार.
आणि रेयांशने पण प्रसाद दाखवून घेतला, पण माझ्या वेळेस व्हिडिओ शूट करायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळं मी काही दाखवलेलं नाही. तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.